श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर हा संदेश मी तुझ्या काळजीला दूर करण्यासाठी तुझ्यासाठी प्रेमासहित आनंदाने देत आहे. मी प्रेम आणि काळजीने भरलेला संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. कल्पना करा की मी तुमच्या आत येण्यासाठी दारात उभा आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आगामी पुढील 2 महिने तुझ्या जीवनातील तुझे जीवन स्तर उंचावणारे ठरणार आहे. तू जर या संदेशापर्यंत आला असशील तर ते सर्व काही शुभ संकेत तुला प्राप्त होतील. तेव्हा संदेशाला सोडून मध्येच जाऊ नकोस. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालास तर तुझ्यावर माझी कृपा आणि माझे आशीर्वाद निरंतर राहतील. बाळा, तुझ्या कल्याणासाठी मी जे काही आशीर्वाद देऊ इच्छितो त्यात तुझ्यासाठी खूप काही असे भरभराटीचे क्षण येत आहेत. जेव्हा पुढील महिन्यात तुम्ही माझे असे काही चमत्कार प्राप्त करणार आहात, कारण त्यासाठी तुम्ही आधीच माझी प्रार्थना केली आहे. देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर होकारार्थी देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमचे नमन आणि तुमचे नामस्मरण श्री गुरुदत्ताजवळ आणि स्वामी समर्थांपर्यंत पोहोचत आहे, याचाच संकेत हा संदेश आहे. तुम्ही जेव्हा नामस्मरण भक्तिभावाने श्रद्धेने करता तेव्हा देव तुमच्याकडे काही संकेत देऊन तुमचे जीवन सार्थक होण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अडचणींना, तुझ्या मनातील प्रश्नांना माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण तुला काळजीमुक्त करणारा हा संदेश मी आज तुझ्यापर्यंत देत आहे. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या जीवनातील खूप काही संघर्ष नाहीसे होताना तू अनुभव घेशील. देव म्हणतात, पुढील येणारे 2 आगामी महिने तुझ्यासाठी विपुलता, सुख, समृद्धी, आनंददायी ठरणार आहेत.
तू केलेली प्रार्थना देवांनी स्वीकार केली आहे. जेव्हा तुम्ही ते संघर्ष सहन करत देवाकडे ती प्रार्थना करता तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवण्यासाठी काही योजना आखत आहेत. देव म्हणतात, बाळा, आज जरी तुझा कुठल्या ठिकाणी संघर्ष सुरू असेल, खूप काही असा व्याप तुझ्या मागे उभा असेल, पण घाबरू नकोस. तू सामर्थ्य ठेव. तुला देवांचा आशीर्वाद प्राप्त आहे. तू जे काही कार्य हाती घेतले आहे त्यात तुला मोठ्या यशाची प्राप्ती होऊन तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही पुढील काळात घडणार आहे. निश्चिंत राहा, थोडा संयम ठेवा. चित्त शांत होण्यासाठी देवाचे नामस्मरण करा, देवाचे ध्यान करा. जेव्हा तुम्ही देवाचे ध्यान कराल, नामस्मरण कराल, तेव्हा मनात ती शांतता येईल आणि तुमचे जीवन पुढे नेण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ स्वामींचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश ज्या ज्या ठिकाणी ऐकला जाईल ती ती जागा पवित्र होईल. ज्या मोबाईलवरून स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकल्या जात आहे त्या मोबाईलमधून काही काळातच तुम्हाला आनंदाची बातमी प्राप्त होईल. तुम्ही ज्या ठिकाणी हा संदेश ऐकत आहात त्या वास्तूतले वास्तुदोष निघून जातील आणि तुमच्यासाठी स्थैर्य जीवन देव स्वामी देव प्रदान करतील. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादांचा वर्षाव स्वीकार करण्यासाठी तत्पर हो, कारण तुझ्या दिशेने मी ते आशीर्वाद आणि माझे चमत्कार पाठवत आहे ज्यासाठी तू इतके दिवस झाले प्रयत्न करत आहेस. निराशा सोड, तुझ्यासाठी खूप काही असे परिवर्तन घडणार आहे जे तुझ्यासाठी तुझे जीवन स्तर उंचावणारे ठरणार आहे. देव म्हणतात, माझ्या मुला, मी आज घोषित करतो की तू लवकरच ती भरभराट अनुभव करणार आहेस. तुझ्याकडे तो एक मोठा आर्थिक चमत्कार घडण्याची तयारी होत आहे. माता लक्ष्मी आज रात्रीतून तुमच्याकडे येऊन तुम्हाला ती विपुलता प्रदान करेल.
आजचा दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ ठरलेला आहे. तुमच्या अनेक कार्यात तुम्हाला मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. त्या मार्गावर जर तुम्ही चाललात तर तुम्ही देवाच्या मार्गावर चालत आहात हे विसरू नका आणि तुमचा मार्ग कुठेही भटकणार नाही, कुठेही तुम्हाला ते अडवल्यात जाणार नाही. हा जो मार्ग तुम्ही धरला आहे तो देवानेच तुमच्यासाठी तयार केलेला सुखरूप मार्ग आहे. त्यावर तुम्ही चाललात की तुमच्या जीवनातले अडथळे नष्ट होऊन तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. देव म्हणतात, जो कोणी माझा प्रिय बाळ माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहे त्याला ते प्रेम अगदी आनंदासह प्राप्त होणार आहे. येणारे 48 तास त्यांच्या जीवनात ते आमूलाग्र परिवर्तन घडवणारे आहे, कारण तो माझ्याकडे ती प्रार्थनापूर्वक त्या नात्यांसाठी प्रयत्न करत आहे तेव्हा त्याचे ते नाते अधिक घट्ट होणार आहे. तुमच्यात ते सुसंवाद होणार आहेत. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात ते तुमच्या मार्गात आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुलांनो, तुमच्या जीवनात इथून पुढे जे काही चमत्कार घडून येणार आहेत त्या चमत्कारांसाठी सज्ज व्हा. ते चमत्कार तुमच्या दिशेने पाठवण्यात आले आहेत. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. तुमची विनवणी देव पूर्ण करणार आहे यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही माझ्याकडे मागत आहात ते तुम्हाला लवकरच दिल्या जाईल. तुमचे प्रेम आणि तुमची श्रद्धा माझ्यावर आहे. मी विश्वासाने तुम्हाला सांगू इच्छितो की पुढील काळ तुमच्यासाठी भरभराट, आनंद, ऐश्वर, आरोग्य प्रदान करणारा ठरेल. जे कोणी बाळ त्या आरोग्यासाठी, कुणाच्या आरोग्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहे त्यासाठी मी आज त्याला आशीर्वादित करत आहे. त्याच्या आरोग्यात इथून पुढे त्याला शुभ संकेत प्राप्त होतील आणि त्याचे आरोग्य उत्तम होण्यास सुरुवात होईल. ज्या काही अडचणी होत्या, ज्या काही समस्या होत्या, जे काही रोग होते, जे काही कष्ट होते ते इथून पुढे संपून जाईल आणि जीवनात सुख, समाधान, आरोग्याची प्राप्ती होऊन जीवन सुखमय होईल.
देव म्हणतात, बाळा, माझा चमत्कार तुमच्या दिशेने होण्यासाठी तत्पर आहे. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, तुमचा आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. सुख, समाधान आणि नवीन संधी तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. त्याला स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. देवांचे दिव्य आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला ते प्राप्त होतील. जे चमत्कार तुम्ही अनुभवण्यासाठी तत्पर आहात ते आशीर्वाद, ते चमत्कार तुमच्या दिशेने वेगवान गतीने येत आहे. तुमच्याकडे काही संधी येत आहेत ज्याचे तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबिल्यास तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. देव म्हणतात, प्रिय बाळा, विपुलता, योग्यता आणि सामर्थ्य प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. आर्थिक कठीण प्रसंग संपलेले आहेत, आर्थिक समस्या संपलेल्या आहेत, कारण मी तुझा देव समर्थ तुझ्यासाठी असे मार्ग इथून पुढे उघडत आहे. ती विपुलता, ते सौख्य आणि ते ऐश्वर तुला प्रदान केल्या जाईल, कारण देवांनी पाहिले आहेत ते तुझे निरंतर कष्टाचे सर्व काही फळ तुला प्राप्त होण्याची वेळ येत आहे. देव म्हणतात, तू केलेले कष्टाचे फळ तुला लवकरच प्राप्त होईल. माझा एक मोठा चमत्कार तुला प्राप्त होईल आणि त्यातून तुझ्यासाठी असे आर्थिक चमत्कार तुला प्राप्त होतील ज्यामुळे तुझ्या जीवनातील, तुझ्या आयुष्यातील आजपर्यंत तुला त्रास देणाऱ्या कमतरता, तुला त्रास देणाऱ्या समस्या नष्ट होण्याचे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. त्याचा मनापासून स्वीकार कर. मी हसत मुखाने तुला आशीर्वाद देऊ इच्छितो आणि तुझ्या मुखावर ते स्मितहास्य पाहू इच्छितो. माझ्या प्रिय मुला, जर तू हे सर्व काही स्वीकारण्यासाठी सज्ज असशील तर होय स्वामी कमेंट कर. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता आणि मनापासून, भक्तीपासून ती खूप काही प्रार्थना करता, तेव्हा तुमच्या दिशेने तुम्ही पहिले कधी न पाहिलेले आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने पाठवल्या जातात. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशाला मनापासून स्वीकार करून ऐकत आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी मनातल्या मनात स्वामीचे ध्यान करावे, चिंतन करावे. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करत तुमच्याकडे ते ऐश्वर, ते आशीर्वाद पाठवत, ज्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण हो. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, बाळा, तुझ्या खोल अंतर्मनात या क्षणाला देखील ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व काही पूर्ण करण्याचा आशीर्वाद तुझा समर्थ देव तुला देत आहे. ते आनंदासह स्वीकार कर. तुझ्या घरी, तुझ्या कुटुंबात लवकरच एक आनंद येणार आहे. तुमचे ते नाते जपल्या जाईल. लोक तुझ्याशी बोलायला तरसतील, कारण ज्यांनी तुझा काही काळापूर्वी अपमान केला आहे, तुला खाली लेखून पाहिले आहे, तेच तुझा जय जयकार पाहतील. बाळा, तुझ्या जीवनात आता इथून पुढे अशा संधी तुला प्राप्त होतील ज्यामुळे तुझे जीवन स्तर उंचावल्या जाईल. जीवनातील खूप काही कठीण काळ आता सरला आहे हे ध्यानी धर. बाळा, तू जर माझ्या या संदेशापर्यंत आला आहेस तर विसरू नकोस, माझी निरंतर कृपादृष्टी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुम्ही जे काही प्रार्थनापूर्वक माझ्याकडे विनवणी करत आहात तर तुम्हाला त्या कार्यासाठी मोठे यश प्रदान केल्या जाईल हे विसरू नका. तुमची जी काही इच्छा आहे ती मला माहीत आहे. बाळा, तुझ्यासाठी पडद्याआड कार्य सुरू आहे. देवाचे कार्य तुझ्यासाठी निरंतर आणि आनंदासाठी सुरू आहे. ते जरी तुला आज दिसत नसले तरीही ते निरंतर सुरू आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करू इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो. जेव्हा तू माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे, त्या कार्यासाठी विनंती केली आहे, तर निश्चिंत राहा. मनात कुठलीही शंका आणू नकोस. तुझा जीवनस्तर उंचावणारे काही योजना माझ्याकडे तुझ्यासाठी आहेत, त्या काही काळात तुला प्राप्त होतील.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, उद्या सकाळी उठण्यापूर्वी तुम्ही आनंदित व्हाल. हसत मुखाने तुम्ही तुमच्या येणाऱ्या त्या चमत्कारासाठी सज्ज असाल, कारण मी तुमच्यासाठी या रात्रीतून एक मोठा चमत्कार घडवून आणणार आहे, जे तुमच्या जीवनात तुम्हाला खूप काही आनंद आणि सुख प्रदान करणारे असेल. तुमच्या मुखावर ते स्मित हास्य कायम असावे याची योजना मी करत आहे. बाळा, मला तुम्ही सुखी आणि आनंदी हवे आहात. तुमच्या मुखावर सतत मी ते स्मितहास्य पाहू इच्छितो. कुठलीही चिंता तुमच्या मुखावर येऊ नये यासाठी मी योजना आखत आहे. तुम्ही त्या योजनेचे भाग होणार आहात. देव म्हणतात, बाळा, या रात्रीतून माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल. तुमचे घरदार भरभराटीने भरून येईल. तुमच्या जीवनातील तो अंधकार दूर करण्यात येईल. ज्या अंधाऱ्या जागा आजपर्यंत काही कष्टांनी भरलेल्या होत्या, काही दुःखांनी भरलेल्या होत्या, त्या सर्व काही देवाच्या प्रकाशाने प्रकाशमान होणार आहेत. त्या जागांमध्ये देव आशीर्वादासह देवाचा प्रकाश पाठवत आहे. तुम्हीही ते स्वीकार करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करा. प्रीतीने देवाचे स्मरण करा, देवाचे ध्यान करा. देवाच्या नामात ती अफाट शक्ती आहे जे तुमचे संघर्ष दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. देवाचे नाव अखंड तुमच्या मुखात ठेवा. देव निरंतर तुम्हाला मदत करत आहे. तुमच्या जन्मापूर्वीही देव तुम्हाला आनंद प्रदान करत आलेले आहे आणि जीवनाच्या शेवटापर्यंत आनंद प्रदान करतील. देवाच्या नामस्मरणात जे सुख आहे ते इतरत्र कुठेही नाही. या भौतिक जगात जगत असताना तुम्हाला अनेक समस्या येतील, पण देव त्यातून तुम्हाला मार्ग काढून तुमच्यासाठी विपुलता प्रदान करून तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना पूर्ण करेल. देवावर विश्वास ठेवा, देवावर संपूर्ण श्रद्धा ठेवा. आज जरी तुमचे एखादे कार्य होत नसेल तर मनात शंका घेऊ नका. देव सर्व काही देवाच्या योजनेनुसार तुमच्यापर्यंत नक्कीच पाठवतील. माझा देव महान आहे, माझ्या देवावर माझा संपूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. देव तुमचे कल्याणच करणार आहेत.
या रात्रीतून अनेक स्वामी भक्ताच्या समस्या नष्ट होऊन त्यांना सुख आनंदाची प्राप्ती हो. स्वामीदेव त्यांच्या अनेक समस्या नष्ट करून सुख समाधान आनंद त्यांच्या जीवनात देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामींच्या नामात राहा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही चांगल्या कल्पना, चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.